ही आता रंग भारी यांची बातच न्यारी, अहोन देम नाही करतील काय.
अहो काय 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 काय?
जो तो म्हणे मीच शहाण आणि नडे शहाणपणा मग फाटक्यात जातो पाय.
आई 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 आई. सारे एकापेक्षा एक लई भारी बापले, आजी इपले सकट्याळ.
Family.com.
अरे बाप रे बाप, बाप रे बाप, बाबा वाजले किती? ऑफिसला जायला प्रचंड उशीर होतो आहे. गणपती बाप्पा, डबा द्यायला विसरले त्या आधी. जया, ए जया, जया, जया,
अहो, म्हणजे जोर जोरात कोणाशी भांडताय?
अरे तू कुठे बाहेर गेली होतीस काय?
हो, मी ना जरा बाहेर गेले होते, आताच येते. काय झालं?
मग मी काय तुला जॅपनीजमध्ये विचारलं का?
टिपणीस? तुम्ही टिपणीसांशी भांडताय आणि ते आपल्या किचनमध्ये काय करतायत?
सांगतो हा तुला टिपणीस किचनमध्ये काय करतात ते.
हा,
टिपणीसांनी मला असं सांगितलं की तू बोलत असताना तुझ्या बायकोला तुझ्या तोंडाकडे बघायला सांग, म्हणजे तू काय बोलतोयस ते तिला नीट कळेल, अर्थाचा अनर्थ होणार नाही.
उगाच टिपणीसांची आड घेऊन माझ्या बहिरेपणावर टोमणे मारू नका तर तुम्ही.
काय नाही काय नाही काय नाही, या घरामध्ये माझ्या मदतीला कोणी नाही, प्रत्येकाची विचित्र तरा आहे. तो श्लोक ते काय भलतंच ध्यान आहे. आणि तो समीर या इकडे शिक्षणाची त्याची बोंब होती, एक वर्ष पास होता होता 2-3 वर्ष काढत होता. आता अमेरिकेला गेलाय शिक्षणासाठी, किती वर्ष तिकडे राहतोय आणि माझा पैसा बरबाद करतोय, कोणाला माहिती काय बाबा. जाऊ दे जाऊ दे, ते विषय जाऊ दे. डबा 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 कुठे आहे?
डबाच नाही मिळणार तुम्हाला.
अरे काय
अहो, कालपासून सेवकची तब्येत बरी नाहीये.
बरं मग?
अहो, सगळी कामं माझ्यावर पडली आहेत, मी एकटी काय काय म्हणून करू? माझा कालपासून इतका गोंधळ उडतोय, काय सांगू मी तुम्हाला.
अगं बाई, छोटी छोटी काम आहेत ती आईला करायला सांग.
नको नको,
का नको का? काय काम सांगितल्यावर माझी आई काय वासखान अंगावरती येते की काय?
नाही नाही, अजिबात नाही. उलट त्या उत्साहाने काम करायला येतात.
माझी आई
हो, पण नेमकी सगळी कामं उलटी करून ठेवतात, गोंधळ घालून ठेवतात.
उदाहरणार्थ
काल त्यांना चपात्या करायला सांगितल्या, पीठ मळलं आणि विसरूनच गेल्या चपात्या करायच्या त्या. अहो, कोणाला चपात्या नाही मिळाल्या जेवायला, माहितीये का?
वयानुसार कधी कधी काय
सकाळी त्यांना चहा गरम करायला सांगितला, गॅसवर चहा ठेवला आणि विसरूनच गेल्या चहा ठेवलाय तो.
बर आता ते
अहो, आटून काढा झाला त्या चहाचा. आणि तेवढंच नाही, पुन्हा काहीतरी कामानिमित्त किचनमध्ये गेल्या तर त्यांना वाटलं तर त्यांचाच काढा आहे, प्यायल्या.
मग फुकट नाही घालवला काही तिने, ते सांगून दे सगळं, विषय तो नाही आहे. माझ्या डब्याचं काय, जेवणाचं काय?
हो, सगळा गोंधळ निस्तरता निस्तरता माझ्या नाकीनऊ आले तो. आणखी डबा तुमचा कुठून करू मी? आजचा एक दिवस ऍडजस्ट करा ना प्लीज.
ठीक आहे, आजचा दिवस मी ॲडजस्ट करून घेतो. आज मी बाहेर काहीतरी चांगलं खाईन. हा येतो मी, येतो, हा येतो.
खाईन काहीतरी कुठेतरी गरीबासारखा.
आई ग, कालपासून पोटात दुखतंय झाला, लय हैराण केलाय. हे देवा, मी जर काय चुकीचा वागलो असेल तर माझ्या कानाखाली मारा. जला पहिला समजा ऐकून तर घ्यावा, नंतर कानाखाली मारा. जर मी काय चुकीचा वागला असेल तर माझ्या कानाखाली मारा. चला लय त्रास होतोय. आई ग, आई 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 ग.
माफ करा.
चला देवा, आता कशाला माफी मागताव? कानाखाली मारायच्या आधी विचार करायचा होता. आई ग
कोणी कानाखाली मारली?
देवा, तुम्हीच मारता आणि ज्याला विचारता कुणी मारला. आई ग.
काय चाललंय काय
चला तुम्ही कधी आलाव?
ते जाऊ दे, काय चाललंय काय ते बोल.
काय नाही, जला आपलं ते असंच असंच.
अरे पण तू उदरावर हात ठेवून काय बोलतोयस?
ज्याला मी उंदरावर हात नव्हता ठेवला, बाप्पाच्या पायावर हात ठेवला होता.
अरे उंदरावर नाही रे, उदरावर म्हणजे पोटावर. ते जाऊ दे, पुढे काय झालं ते बोल.
ज्याला मग असं सरळ भाषेत बोला ना.
अरे तुला साधी आपली मातृभाषा देखील कळत नाही का?
ज्याला मला या घरातल्या लोकांच्या सगळ्यांच्या भाषा कळतात, पण तुमची भाषा ज्याला माझ्या डोक्यावरून जाते हो.
बरं ते जाऊ दे, पण मला सांग तुझ्या अशा मुखपटलावर वेदनेने व्याकुळ झालेले भाव का आहेत?
ज्याला या दुखण्यानं मी नंतर म्हणेन, पण तुमच्या भाषेने मी आधीच मरून जाईन.
हा बरं काय झालं ते बोल.
ज्याला तो गण्या आहे ना, गण्या,
अच्छा अच्छा, तो सावेंचा नोकर.
तोच.
हा हा.
ज्याला काल त्याचा लगीन होता, त्याच्या लग्नामध्ये मी जवळजवळ 30 गुलाबजाम, 20 आमरसाच्या वाट्या प्यालो. ऐक
अरे ये बकासुरा, आपल्या घरात तुला संतुष्ट होण्या इतकं भोजन देखील मिळत नाही का?
मिळता हो, पण तुम्हाला माहित आहे ना, गॉड म्हणजे माझा एक पॉइंट.
हो हो हो, तो सगळ्यांचाच वीक पॉइंट आहे देव म्हणजे. हा हा.
देव नाही हो, गॉड गॉड खायचा गॉड.
अच्छा अच्छा, तुला गोडधोड म्हणायचं आहे का?
ताच ता ताच ता.
अरे गोड खाऊ नये, जेणेकरून आपण शारीरिक व्याधींना आमंत्रण देतो.
त्याला आता उपदेश सोडा आणि काहीतरी उपचार सांगा लवकर.
हा सेवका, तू नशीबवान आहेस.
काय पोटात दुखतंय म्हणून?
गप! अरे मी आत्ताच चिरमुले महाराजांकडून झाड पाल्यापासून औषध बनवण्याची विद्या अवगत केलेली आहे. खूप पुरातन काळातली विद्या आहे ती. एक काम कर,
काय?
चिरमुले महाराजांकी जय हो, हे चूर्ण घे आणि प्राशन कर.
हा चालेल, पण ह्याचा काय करू?
प्राशन कर म्हणजे खा
पण पोट बरा होईल ना?
अवश्य.
चला thank you. हा आई ग, आई ग, आ.
हा, चिरमुले महाराजांचा विजय असो. महाराज, तुम्ही जे विद्या मला अवगत करून दिलेली आहे, म्हणजेच झाड पाल्यापासून औषध बनवण्याची विद्या जी मला अवगत करून दिलेली आहे, त्याबद्दल मी तुमचा शतशः ऋणी आहे. आता ती विद्या अवगत करून मी या समाजाचं कल्याण करणार आहे. ह्याची सुरुवात मी माझ्या घरापासून केलेली आहे. चिरमुले महाराजांचा विजय असो.
अरे कोण बडबड करते तिथे?
मी श्लोक.
तू कधी आलास?
मी कुठे गेलो होतो? मी इथेच तर आहे. अगं आजी, असं काय करतेस? तुम्हाला ओळखलं नाहीस का?
अरे काय सांगू रे, गेले 3 दिवस झाले चष्मा लावून पण डोळ्यांना नीट दिसत नाहीये. त्या सदाला सांगितलं तर त्याला ऑफिसच्या कामापासून वेळ नाहीये. काय सांगू तुला? काय कुठे आहे मी?
आजी, तू बरोबर माझ्या समोर उभी आहेस.
हो का?
अगं बाबांकडे वेळ नाहीये, मग मला सांगायचं, मी ऐकलं असतं.
बरोबर समोर आहेस?
हो, बरोबर तुझ्या समोर आहे.
हो का? विचार का?
का?
गेले 3 दिवसांपासून सकाळी त्या चिरमुले महाराजांच्या प्रवचनासाठी जातो, उशिरा येतोस रात्री, कधी तुला सांगणार?
अगं मग त्यासाठी अहिंसेचा मार्ग वापरायचा ना, असं मारलंस का तुम्हाला?
अरे मी तुला नीट समजावून सांगितलं.
असं?
हो, ही माझी समजवण्याची स्टाईल आहे. बघ आता तुला मरेपर्यंत लक्षात राहील की नाही?
हो.
मग तुझ्या आजोबांना सुद्धा असंच मी नीट व्यवस्थित समजावून सांगायचे, त्यामुळे ते एकच चूक परत परत करायचेच नाहीत.
बिचारे भाग्यवान, खूप भाग्यवान होते ते, ज्यांना सतत तुझं अलभ्य दर्शन लाभायचं, मार्गदर्शन लाभायचं.
काय मग काय म्हणालास?
आजी, पण त्यासाठी तुला वैद्यांकडे जाण्याची काही एक गरज नाहीये.
काय रे मेल्या, तुला वाटत नाही का माझ्या मिलीचे डोळे चांगले व्हावेत म्हणून?
वाटतं ना?
बरोबर समोर आहेस?
हो, बरोबर समोर आहे. मेलो <laughs> मेलो मेलो.
अरे अजून मारलं पण नाही आणि मेलो मेलो का ओरडतोस?
अगं तुझा पाय माझ्या पायावर आहे.
अरे हो, बघितलं, ह्या डोळ्यांमुळे ना अशी गडबड होते रे. आणि तू म्हणतो डॉक्टरांकडे पण नको जाऊया.
अगं आणि तो पाय उचल.
अरे हो विसरले, थांब. काय जाऊ दे, लक्ष देऊ नकोस.
बरं ते जाऊ दे, एक काम कर.
काय?
मी चिरमुले महाराजांकडून एक विद्या अवगत केलेली आहे, म्हणजे झाड पाल्यापासून औषधं बनवतो. खूप पुरातन काळातील ती विद्या आहे. हे घे, मी झाड पाल्यापासून काही एक रस बनवलेला आहे. तो रस आहे ना, तुझ्या डोळ्यात दोन दोन थेंब टाक, तुझी नजर अशी तीक्ष्ण होईल.
हा
घे.
अगं बाई, आता तू सांगतोस म्हणून करून पाहते, पण डोळे नीट नाही ना झाले तर परत ये ना तुला समजवायला.
हा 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 हा, हो जा.
आज जाते, जाऊ का? परत विसरेन, जातेच.
हा.
डोळे काय दिसतच नाहीये. सापडलं.
पाय गेला. अरे बापरे. आ I I I I, आराम करूया जरा.
श्लोक बाळा, कधी आलास तू?
मघापासून मी इथेच आहे.
आणि सकाळी सकाळी कुठे गेला होतास?
चिरमुले महाराजांकडे गेलो होतो.
मला वाटलं तू चिरमुले महाराजांकडे गेलास की काय.
अगं मी काय वेगळं कथित केलं का?
तुला वेगळं काही बोलायचंय का?
नाही.
नाही. बरं मला सांग, सकाळपासून काही खाल्लंयस का?
नाही ना.
काय खाल्लंस?
अगं मी सकाळपासून काही एक खाल्लेलं नाहीये.
अरे रे, बिचारा उपाशी आहे माझा बाळ. मी पण सकाळपासून काही खाल्लं नाहीये माहितीये. ह्या सेवकला बरं नाहीये ना, त्यामुळे सगळ्यांचेच उपवास घडतायत.
अगं आई, मला खूप भूक लागली.
अरे मला ना खूप कपडे धुवायचे आहेत, तुला ना आजी नाश्ता करून देईन. हा का?
नाही नको.
थोडं दचकाला काय झालं?
नाही म्हणजे आजीच्या हातचा नाश्ता मी केलेला आहे, माझं पोट देखील भरलेलं आहे.
अरे पण तू आताच म्हणालास उपाशी आहेस म्हणून.
कधी मी बोललो असेल म्हणजे ते काही नाही, मी आज जाऊन आराम करतो.
आता? हा अरे अरे आजी देईल ना नाश्ता करून. श्लोक,
नाही नको, मला नाश्ता नकोय.
अरे श्लोक, अरे
नाही नको.
आई ग, आई ग,
सेवक तुला काय झालं? एवढं थकलेला का वाटतोयस तू?
जला सकाळपासून माझी हालत बेकार आहे.
काय झालं? पोटदुखी अजून थांबली नाही?
थांबली ना, पण आता पाय दुखतायत, कमजोरीने थरथर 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 कापतायत.
मग हा तुला थळथळ करावंसं वाटतोय का?
<laughs> बाईसाहेब, माझ्याकडे नीट लक्ष ठेवा.
हा
परत परत सांगायला माझ्या ताकद नाही आहे.
हा,
मी लय थकलेलो आहे.
कशाने?
ते श्लोकदादाने ते पोटदुखीवर पालीबाग झाडपाल्याचं औषध दिला होता ना, झाली ना.
हा, झाडपाला. हा, त्याने पोटदुखी बरी झाली? अरे वा,
पण आता जुलाब सुरू झालेत.
अरे देवा.
सकाळपासून 50 वेळा जाऊन येऊन केलाय. ही पोटदुखी परवडली, पण ही धावपळ नाही झेपत हो.
हो, अरे काय झालं? असं काय करायला लागला अचानक तू सेवक?
इमर्जन्सी
म्हणजे काय म्हणायचं तुला नक्की?
सांगायला येलाय.
अरे सेवक, काय म्हणायचं असेल याला? हा, बहुतेक याला इमर्जन्सी म्हणायचं असेल. हा.
चिरमुले महाराजांचा विजय असो. चला, बिस्किटच्या रूपाने अन्न ग्रहण केलेलं आहे. आता महाराजांकडून जी विद्या अवगत केली त्याने आपण समाजाचं कल्याण करूया.
ओ महाशय, समाजाचं कल्याण नंतर करा. हा, आधी घरच्यांचा जो उद्धार चालवलाय ना तो बंद करा.
मी काय समजलो नाही.
तू सेवकला काय दिलंस?
एका विशिष्ट प्रकारच्या झाडपाल्यापासून बनवलेलं चूर्ण दिलं, त्याची पोटदुखी थांबली का?
हो थांबली ना.
काय सांगतेस काय?
हा,
म्हणजे औषधाने गुण दाखवायला सुरुवात केली आहे तर?
पण तो आता सारखा सारखा बाथरूम मध्ये पळतोय.
म्हणजे?
म्हणजे तू त्याचं जिणं नकोसं करून टाकलंयस.
अगं पण मी हे सगळं त्याच्या भल्यासाठी करत होतो.
तू नको रे बाबा कोणाचं भलं करायला जाऊस, कारण की ते समोरच्याला भारी पडतं.
का? अगं पण
गप्प बस, मला काही ऐकायचं नाहीये तुझं.
जसं का हिला खूप काही ऐकायला येतं, मला ना आईसाठी देखील एक असं विशिष्ट प्रकारचं चूर्ण केलं पाहिजे जेणेकरून आईला ऐकायला येईल. काय करावं? छ्या, काही कळतच नाहीये.
श्लोक, ए श्लोक,
काय झालं आजी?
एकानेच बोला.
आ, एकानेच?
हो.
हा, काय झालं?
अरे एकानेच बोला.
बरं मग
अरे मग हा तुझ्यासारखा दुसरा कोण?
दुसरा? अगं आपल्या दोघांशिवाय इथे तिसरं कोणीच नाहीये.
काय सांगतोस काय?
जे ऐकते तेच.
अरे अरे काय झालं काय?
बरं काय झालं?
तू सांगितल्याप्रमाणे थेंब मी डोळ्यात टाकले आणि थोडा वेळ पडले, नंतर उठले, म्हटलं जरा चष्मा घेऊया म्हणून ते टेबलाकडे वळले तर बघते तर काय, दोन दोन टेबल.
हा, काय?
मग कसा बसा एका टेबलावरून दोन चष्म्यांपैकी एक चष्मा उचलला आणि मग दरवाजाकडे वळले तर बघते तर काय, दोन दोन दरवाजे.
हा हा बरं मग काय? अरे देवा,
मग एका दरवाजातून बाहेर पडण्यासाठी गेले तर भिंतीवर आदळले. मग कसे बसे दुसऱ्या दरवाजातून आत्ता बाहेर पडले.
हे बरं झालं.
ठीक आहे, म्हटलं बाहेर येऊन तुझ्या आजोबांना कसं समजवलं होतं ना तसं तुला समजवावं, कारण तुझ्या औषधाचे पराक्रम आहेत हे.
हा, अगं पण आजी त्यामुळे तुझी नजर तरी उत्तम झाली, तुला तीक्ष्ण दिसतं की नाही?
याच्यावर आपण नंतर चर्चा करू. हा, आधी तुम्ही दोघांनी असे नीट समोर या.
हा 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 आलो.
आलात?
हा.
अगं बाई, दोन दोन फ्लॉवर पॉट. हा येत नाही, हाच घेते. आणि ह्यांना त्यांना डोक्यात. अरे आतापर्यंत दोघे होते, कुठे गेले? वाचला फ्लॉवर पॉट. हा इथे. अगं बाई, कुठल्या टेबलावर ठेवायचा? ठेवला ठेवला ठेवला.
जो तो म्हणे मीच शहाण आणि नडे शहाणपणा मग फाटक्यात जातो पाय.
सारे एकापेक्षा एक लई भारी बापले, आजी इपले सकट्याळ.
Family.com.